माझ्या घरी पालक म्हटलं ना की सगळे तोंड वाकडं करायचे. मग काय, माझ्यातला मास्टर शेफ जागा झाला. लगेच एक पालकाची जुडी धुवून घेतली. त्यानंतर पोहे भिजत घातले. धुतलेला पालक चांगला पुसून घेतला आणि बारीक चिरून घेतला. त्यानंतर चिरलेला कांदा, किसलेलं गाजर, आलं लसूणची पेस्ट, एक उकडलेला बटाटा, त्यानंतर धने जिरे पावडर, लाल तिखट, ओवा क्रश करून टाकलाय, चवीनुसार मीठ, थोडा गरम मसाला आणि भिजवलेले पोहे टाकले. शेवटी एक लिंबू पिळायचं आहे, कारण आपण जेव्हा पण पालक खातो त्यासोबत आंबट नक्की खायचंय, त्याने आयर्न आपलं ॲब्झॉर्ब होतं. नंतर शेवटी सगळं मिक्स करून त्याचे छोटे छोटे कटलेट बनवलेत. हे तुम्ही एअर फ्रायरमध्येही बनवू शकता आणि तेलातही बनवू शकता. पहिलं मी थोडेसे शॅलो फ्राय केले. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतले आणि कटलेटला सगळीकडून तीळ लावलेत आणि ते तेलामध्ये शॅलो फ्राय केले. तर असे पण छान लागतात. आणि जर तुम्हाला तेल नसेल खायचं तर तुम्ही हे एअर फ्रायरमध्ये ट्राय करू शकता. एअर फ्रायरमध्ये तुम्हाला 180 डिग्रीला 12 ते 15 मिनिटासाठी फ्राय करायचं आणि बस रेडी आहेत आपले हे HealthyCutlet. तुम्ही हे तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा, त्यांना कळणारही नाही की त्यामध्ये पालक आहे. आणि हो, तुम्ही तुमच्या मुलांसाठी कोणत्या पालकाच्या रेसिपी बनवता कमेंटमध्ये सांगा.